शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपल्या agriteck vinod या youtube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आज या आपण अत्यंत महत्त्वाच्या व शेतकऱ्यांच्या आनंदाच्या एक वेगळ्या विषयावर आपण व्हिडिओ बनवत आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. जुलैमध्ये या 6 योजनांचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात येणार आहेत, ही मोठी खुशखबर. जुलैमध्ये या चालू महिन्यामध्ये विविध सरकारी योजनांचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. तर कोणत्या योजनांचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. पहिली योजना म्हणजे PM किसान. या योजनेचा 20वा हप्ता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा जुलैमध्येच होणार असून 18 जुलै ही संभाव्य तारीख सांगण्यात येत आहे. बिहार येथील एका कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या 20व्या हप्त्याचे वितरण होणार आहे. त्यानंतर दुसरी योजना म्हणजे घरकुल योजना. ज्या लाभार्थ्यांना घरकुलासाठी पहिला हप्ता 15,000 रुपये मिळाला आहे आणि ज्यांनी दुसऱ्या हप्त्यासाठी 70,000 रुपये या हप्त्यासाठी जिओ टॅगिंग केले आहे, अशा लाभार्थ्यांच्या खात्यात दुसरा हप्ता जमा केला जाणार आहे. राज्य व केंद्र सरकारकडून निधी पाठवण्यात आला आहे, GR देखील काढण्यात आलेला आहे. लवकरच म्हणजे 30 जुलैच्या अगोदर हा घरकुलाचा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. 3 नंबर तो म्हणजे पीक विमा योजना. ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिम विमा मिळाला आहे आणि ज्यांचा उर्वरित 75% विमा बाकी आहे, अशा शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शेतकऱ्यांच्या खात्यात विमाचा हा रक्कम जुलैमध्ये जमा होणार आहे, अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली आहे. चौथं म्हणजे नुकसान भरपाई. ज्या शेतकऱ्यांची नुकसान भरपाई अद्याप बाकी आहे आणि ज्यांची KYC पूर्ण झाली होती परंतु निधी अभावी पैसे आलेले नव्हते, अशा शेतकऱ्यांच्या खात्यात 31 जुलैपूर्वी नुकसान भरपाईची रक्कम जमा होणार आहे. त्यानंतर लाडकी बहीण योजना. ज्या महिला लाभार्थ्यांना जून महिन्याचा हप्ता जुलैमध्ये अजूनही मिळालेला नाही, अशा पात्र महिलांच्या खात्यात 31 जुलैपूर्वी हा हप्ता जमा होणार आहे. तसेच PM किसान, घरकुल योजना, पीक विमा योजना, अतिवृष्टी नुकसान भरपाई व लाडकी बहीण योजना या योजनेचे पैसे या महिन्यात म्हणजे जुलै अखेरपर्यंत सर्वांना मिळतील. धन्यवाद.